की स्टार्टर चालू केला की अशा प्रकारे मॅग्नेटचा नॉईज येतो, आवाज येतो, तुम्हाला येत असेल तर एकदम सोपा उपाय आहे. ह्याच्यावर काय करायचं की तुम्ही हा एक नट आहे बघा इथं, हा नट काढून घ्यायचा. त्यानंतर हा तुमचा प्लंजर बाहेर येतो. हा बाहेर आल्यानंतर तुम्ही इथं ऑब्झर्व करा की हा इथं आणि इथं की एक अशा प्रकारे कुठलाही पॉलिश पेपरचा एक तुकडा घ्या तुम्ही आणि हे जे कोर आहे ह्याच्यावर, हे कोर तुम्हाला स्वच्छ घासून घ्यायचं आहे. इथं बघा मी हे स्वच्छ घासून घेतो, इथं कुठलीच घाण नको आहे. त्याचबरोबर इथलं सुद्धा तुम्ही स्वच्छ घासून घ्यायचं आहे. हे तुम्ही स्वच्छ घासून घेतल्यानंतर ह्या ज्या पट्ट्या आहेत याला जर तुमचं कार्बन डिपॉझिट झालं असेल तर हे पण तुम्ही क्लीन करून घ्या. ह्याचं महत्त्व आणि हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर आता फक्त लक्षात ठेवा, ही कोर तुमची स्वच्छ असली पाहिजेत एकदम. ह्याच्यावरची जी काही घाण आहे ती तुम्ही पूर्ण काढून घ्यायची आणि आतल्या कोरची पण घाण काढून घ्यायची. त्यानंतर हा ही आणि हे कोर घासून घेतल्यानंतर तुम्ही जसं काढलं तसं व्यवस्थित बसवून घ्या. इथं आता तुम्हाला मुंग्या खूप जास्त दिसत असतील. ॲक्च्युली ह्या मुंग्यांनीच तिथं घाण तयार केलेली आहे, त्यामुळे त्या मॅग्नेटिक पाथ नीट होत नाहीये. त्यानंतर आपण फ्युजा बसवलेत, कोर आणि पट्ट्या स्वच्छ पुसून घेतलेत आणि ते आहे असं बसवलंय. त्यानंतर आता मी स्टार्टर चालू करतो. तर आता बघा पूर्ण आवाज बंद झालाय. तुम्ही एकदम जवळ जरा सुद्धा त्याचा आवाज ऐकू येत नाही. तर हा आवाज कशामुळे येतो, तर ह्या स्टार्टरला इथे एक मॅग्नेटिक पाथ असतो, म्हणजे हे कॉईल जे आहे मॅग्नेटिक फील्ड तयार करते आणि त्याच्यामध्ये जर काय आलं म्हणजे डस्ट, धूळ, पार्टिकल, तर त्यामुळं तो आवाज मारतो. तर लक्षात ठेवा, जेवढा जास्त आवाज येईल तेवढ्या त्या पट्ट्या व्हायब्रेट होतात आणि जास्त काळ्या पडतात. स्टार्टर सारखं सारखं काम करतो. तर तुमच्या स्टार्टर अजिबात आवाज मारता कामा नये. जर कॉईल जर चुकीची असेल तरी पण आवाज मारतो. त्यासाठी तुम्ही लो व्होल्टेजची कॉईल ही वापरू शकता. लो व्होल्टेजची कॉईल वापरली तरी पण तुमचा आवाज कमी होतो. आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण स्टार्टरचं मेंटेनन्स आणि अगदी छोट्या प्रत्येक स्पेअरपासून तो स्टार्टर आपण असेंबल करून दाखवतो तुम्हाला. म्हणजे तुम्हाला त्याच्यात कुठले पार्ट्स कसे जोडायचे काय ह्याचं सगळं तुम्हाला तिथं समजेल. धन्यवाद.